बाळ फ्री श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कणकवली <Sedan> नगरपंचायत निवडणुकीत कणकवली शहर विकास आघाडीला चिन्ह वाटप करण्यात आलं शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार संदेश पारकर यांनी कपबशी नारळ आणि जग या चिन्हांची चि मागणी केली यावेळी दुसऱ्या अपक्ष उमेदवार यांनी देखील कब्बशी या चिन्हाची चुन्ह मागणी केली होती त्यावेळी चिठ्ठी उडवण्यात आली आणि त्यानंतर गणेश पारकर यांना कब्बशी हे चिन्ह देण्यात आलं तर शहर विकास आघाडीसह संदेश पारकर यांना नारळ हे चिन्ह देण्यात आलं आपल्याला पक्ष चिन्हाची वाटप झाली आपल्याला कोणतं चिन्ह मिळालं काय सांगा आ, या प्रक्रियेमध्ये चिठ्ठी टाकण्याचा प्रकार झाला दोन्ही उमेदवारांनी सारखीच चिन्ह मागितलेली होती आणि त्यामुळे त्याच्यामध्ये लॉट्स टाकण्यात आलं आणि त्या लॉट्समध्ये तो लॉट्स गणेश पारकरना जे दुसरे उमेदवार आहेत अपक्ष त्यांना त्या ठिकाणी लॉट्समध्ये त्यांचं नाव आलं नाही त्यांनी जी पहिली मागणी केली होती ती क तीच चिन्ह त्यांना मिळाली आणि त्याच्यानंतर जी चिन्ह आम्ही त्याच्या पाठोपाठ जी मागितली होती त्याच्यातलं आम्ही नारळ हे चिन्ह स्वीकारलं आणि आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने नारळ हे चिन्ह त्या ठिकाणी आहे इतर, इतर नगरसेवक आहेत त्यांना कोणतं चिन्ह खरं तर आता एक नव्या जे आर ची सुद्धा तहसीलदार साहेबांनी निवडणूक आयोगाचे ते आता प्रमुख आहे त्यांनी असं सांगितलं की नवा जे आर झालेला आहे जो नगराध्यक्षांना चिन्ह मिळालंय तेच सगळ्यांना त्या ठिकाणी चिन्ह मिळणार आहे म्हणजे सतराच्या सतरामध्ये ती प्रक्रिया सुरू आहे पण ती प्रक्रिया पूर्ण होते जी आज प्रक्रिया पूर्ण झाली ती नगराध्यक्षाच्या पदाचं उमेदवाराला जे चिन्ह आहे आचाराचं जे चिन्ह आहे ते नारळ हे त्या ठिकाणी आणि नारळ घेऊनच आम्ही संपूर्ण शहरामध्ये हे चिन्ह म्हणून आहेत अशा प्रकारची भूमिका स्वाभिमानी चिन्ह आ, भाई निवडणुकीचं चिन्ह मिळाल्यानंतर तुम्हाला काही दिवसच आता अवघे प्रचारासाठी मिळत आहेत कसं पोचवणार हे चिन्ह खर तर नारळ हा एक चिन्ह जे आहे शुभचिन्ह आहे सगळीकडे आपण बघता एखाद्या मंदिरामध्ये जर आपण एखाद्या प्रचाराचा शुभारंभ करायचा तर ते, ते श्रीमळ वाढूनच आपण नारळ वाढूनच त्या ठिकाणी आपण करतो आणि हे शुभचिन्ह मिळालंय त्यामुळे <laughs> विजय हा त्या ठिकाणी नक्की आहे आणि आता तर सगळी स्मार्ट हे झालेली आहे म्हणजे यंत्रणा की एका मिनिटामध्ये आता मोबाईलवर में प्रत्येकाच्या घराघरामध्ये ते पोचवेल सोशल मीडिया तुमच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि जे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे पोचवायचे आहे किंवा प्रचार साहित्याच्या माध्यमातून हे सुद्धा तातडीनं जवळ जवळजवळ म्हणजे तुमच्या एका दहा पंधरा मिनिटामध्येच हे चिन्ह पूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी जायचं केलेला प्रचार शहरात तुम्ही निर्माण वातावरण काय आहे वातावरण मी सातत्यानं सांगितलेलं आहे की लोक परिवर्तनाला त्या ठिकाणी साथ आणि लोकांना परिवर्तन हवं आहे आणि म्हणून जनता परिवर्तनासाठी सज्ज आहे आणि लोकांची उत्सुकता होती त्यावेळी आम्ही दारा दारामध्ये घरोघरी लोकांमध्ये जात होतो तर लोक विचारत तुमचं प्रचार चिन्ह कोणतं निशाणी कोणती याच्यासाठी उत्सुकता राहिलेली होती ती उत्सुकता सुद्धा आता संपली एक शुभ प्रतीक असलेलं नारळ हे चिन्ह त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की मोठ्या मतधिक्यानं आमचे नगराध्यक्ष पदाचा मी जो स्वतः उमेदवार हो आहे तो मोठ्या मतधिक्यानं नारळ या चिन्हावर शुभ चिन्हावर त्या ठिकाणी निवडून येईल सर भाई खासदार नारायण राणे यांनी आज भूमिका स्पष्ट केली आहे आणि गेले काही दिवस शहर विकास आघाडीकडून माझे आमदार निलेश राणे असतील किंवा शहर विकास आघाडीच्या नेत्यांकडून नारायण राणेंचा आम्हाला पाठिंबा आहे आशीर्वाद आहे असे वक्तव्य सभांमधून केले होते ती राणेंनी आज सांगितलं की माझा पूर्णपणे भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा आहे इतर कोणालाही पाठिंबा नाही याबाबत आपली भूमिका काय असेल शहर विकास आघाडी म्हणून आम्ही जनतेच्या समोर त्या ठिकाणी जातोय ज्या ज्या लोकांना आमचा विचार पटला आघाडीचा तिथे लोक त्याच्यामध्ये सामील झालेले आणि जे सामील होतील जे ते आमचे आहेत आणि त्यामुळे जे जे पक्ष सामील होतील आमच्या शहर विकास आघाडीमध्ये त्या पक्षांचा पाठिंबा आपल्याला त्या ठिकाणी भूमिकेमुळे कुठेतरी शहर विकास आघाडी करत असलेला दावा हा खोटा ठरलाय असं वाटतं का शहर विकास आघाडीमध्ये जे सगळे पक्ष आहे त्या पक्षांची जी विचारधारा आहे त्यांचे नेते आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत हे एकत्रपणे आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढत आहोत त्यामुळे शहर विकास आघाडीमध्ये जो जो पक्ष आहे तो पक्ष त्या ठिकाणी आमच्याबरोबर राहणार आहे